सोलापुरातील भारतीय जनता पार्टीचे सलग 4 टर्म आमदार असलेले माजी पालकमंत्री विजयकुमार देशमुख यांच्या अडचणीत वाढ होण्याची शक्यता आहे, कारण तशीच बातमी समोर येत आहे. त्यांचे राजकीय विरोधक महेश कोठे यांनी यंदा शहर उत्तर विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्याचा निश्चय केलेला आहे. शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेसच्या तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हावर महेश कोठे शहर उत्तरमध्ये निवडणूक लढवणार असल्याची खात्रीशीर माहिती समोर आली आहे. निवडणुकीच्या अनुषंगाने कोठे यांनी उत्तरमध्ये आपली मोर्चे बांधणी करण्यास सुरुवात केल्याचे ऐकण्यास मिळत आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये संपूर्ण पद्मशाली समाज हा भारतीय जनता पार्टीसोबत गेला, परंतु त्यावेळी या समाजाने महेश कोठे यांना शब्द दिलेला आहे. लोकसभेत आम्ही भाजपसोबत राहू, पण विधानसभेला निश्चित आम्ही तुमच्यासोबत राहू. त्यामुळे मागील 2 विधानसभा निवडणूक महेश कोठे हे शहर उत्तरमध्ये नसल्याने संपूर्ण पद्मशाली समाज विजय देशमुख यांच्या पाठीशी राहिला होता. यंदाच्या निवडणुकीत स्वतः महेश कोठे उमेदवार असल्याने समाजाची भूमिका ही महत्त्वाची ठरणार आहे. तसेच नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत लिंगायत समाजातून सुद्धा भाजप विरोधात रोष दिसून आला आहे. त्यामुळे याचाही फायदा निश्चित महेश कोठे यांना होण्याची शक्यता नाकारता येत नाही. आमदार रणजित सिंह मोहिते पाटील यांनी काँग्रेस नेते सुशील कुमार शिंदे यांचे त्यांच्या निवासस्थानी भेट घेतली. त्या भेटीनंतर झालेल्या बैठकीत महेश कोठे हे सुद्धा उपस्थित होते. त्या बैठकीत महेश कोठे यांनी शहर उत्तर लढवावे असे निश्चित झाल्याची माहिती समोर आली आहे. राज्यामध्ये 3 पक्षाची महाविकास आघाडी असल्याने आणि शहर उत्तरमध्ये महेश कोठे हे शरद पवारांचे उमेदवार असल्याने त्यांच्या विरोधात बंडखोरी करण्याची डेअरिंग सुद्धा कुणी करणार नाही, हेही तितकेच खरे आहे.